हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहा, मी सुंदर अशी साडी वेअर केली आहे. साडी जिमीचू आहे आणि आजपर्यंत खरंच मला समजलं नव्हतं ही साडी जास्तीत जास्त क्वांटिटीत का सेल होते. तर आज मी वेअर केली साडी, अगदी फील रॉयल फील होते. पहा किती सुंदर साडी दिसते, शाईन पण खूप आहे साडीला आणि नाईटला खूपच छान वाटते. साडीवर खडे पहा, हँडवर्क आहे पूर्ण साडीला, वर्क म्हणजे दोऱ्याने विणलेली साडी आहे पहा. आणि साडीची प्राइस असणार आहे 2500 रुपये. सुंदर अशी साडी आहे आणि साडी वेअर केल्यानंतर खरंच फील खूप सुंदर होते. आणि या साडीमध्ये कलर मिळणार आहेत तुम्हाला. तर हा पहा, सुंदर असा आकाशी कलर अवेलेबल आहे आपल्याकडे आणि बाकीचे कलर आपल्याला पाहायचे आहेत. एकदम सुंदर दिसणारे, सावळ्या बाईला किंवा सावळ्या लेडीजला ज्यांना कोणाला साडी आवडते त्यांच्यासाठी खास करून हा कलर खूप सुंदर दिसणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी 24 कलर अवेलेबल असतात. तर आपण पाहणार आहोत अवेलेबल कलर अवेलेबल पण आहेत आणि तुम्हाला इतरत्र कोणतेही कलर मागितले तरी भेटणार आहे. Jimmy Choo saree खरंच जादू आहे. ही पहा, छान असा पिंक कलर पार्टीवेअर साडी आहे आणि एकदम सुंदर दिसणार आहे. मस्त अशी साडी आहे पहा. आणि साड्या तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल, एक काम करायचंय, साडी शेअर करायची आहे, साडीची व्हिडिओ शेअर करायची आहे. थोडंसं बोलताना गोंधळ होतच असतो. तर हा पहा छान असा पर्पल कलर अवेलेबल कलर पाहून घ्या. Jimmy Choo saree आहे. पूर्ण साडीचं वेट भरपूर आहे साडीला, पण वेअर केल्यानंतर वेट वाटत नाहीये. खूप छान अशी साडी वाटते पहा, एकदम मस्त दिसते. आणि बाकीच्या साड्या पाहून घ्यायच्यात आपल्याला. पार्टीवेअर साड्यांचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. तर ही पहा, ओनली 1500मध्ये सुंदर अशी साडी मिळणार आहे. पार्टीवेअर आहे, खूप सुंदर आहे. ऑल वर्क सुरुस्की येणार आहे या साडीला. आणि Jimmy Choo साडीला पहा, सुरुस्की वगैरे तसा विषयच काही नाही आहे. खूप सुंदर असे खडे आले, खूप सुंदर असं कटवर्क डिझाईन आले, छानच अशी साडी दिसते पहा. आणि आपल्याकडे परी कंपनीच्या साड्या पण अवेलेबल असतात. आपण पाहणार आहोत पुढची पार्टीवेअर साडी. तर ही पहा, छान अशी कमी वेटची साडी. वेट म्हणजे वजनच नाही आहे साडीला. साडीची प्राइस असणार आहे ओनली 1100 रुपये. साडी खूप सुंदर दिसणार आहे. साडीला उंची भरपूर आहे आणि ब्लाऊज पीसला पण डिझाईन आलेली आहे. छान अशी साडी आहे.
पाहून घ्या, या साडीमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे. पार्टीवेअर साड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे आणि आता गावगावच्या यात्रा चालू आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना, सगळ्या लेडीजला अशी प्रत्येकाला घ्यावंच लागते की गावगावची यात्रा असल्यानंतर तुम्ही देवाचा कार्यक्रम असेल तर एक एक साडी घ्यावीच लागते. तर बरेचसे लेडीज माझ्याकडे आजचा अनुभव म्हणजे बरेचसे कस्टमर आलते, त्यांना सगळ्यांना पार्टीवेअरमध्ये साडी हवी होती. आणि ही पहा सुंदर अशी पार्टीवेअर साडी. मी पण मोके पे चौका असं करते की वेळेला पाहूनच तशी तशी व्हिडिओ घेतली पाहिजे. तर पहा किती सुंदर साडी दिसते. हा पहा छान असा पिस्ता कलर, हा पहा मस्त असा पिंक कलर. या साडीमध्ये तुम्हाला 8 कलरचा चार्ट भेटणार आहे. 8 कलर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि जिमीचू साडीमध्ये तुम्ही जो कलर मागताल ती साडी तुम्हाला मिळणार आहे. छान अशी साडी आहे. साडी जान्हवी साडी सेंटरची साडी आहे. तुम्ही अजिबात नाराज होणार नाही.